कर्नाटकमध्ये तेथील राज्य सरकारनं Karnataka Hindu Religious Institution and Charitable Endowment Act nineteen ninety सेव्हनमध्ये एक दुरुस्ती केलेली आहे. पण या दुरुस्तीला आता राजकीय आणि धार्मिक वळण लागलंय. भाजपनं या दुरुस्तीवर टीका करताना सरकार hindu धर्माच्या धार्मिक स्थळांना एक आणि इतर धर्माच्या धार्मिक स्थळांना दुसरा असा नियम लावतोय अशी टीका त्यांनी केली आहे. या नव्या कायद्यामुळं कर्नाटकात चांगलाच वाद रंगलाय. कर्नाटक विधानसभेत काँग्रेसला एकशे पस्तीस जागांसह स्पष्ट बहुमत आहे, त्यामुळे त्यांनी हा कायदा तिथं पास करून घेतलाय. पण कायदा जेव्हा विधान परिषदेत मांडण्यात आला तेव्हा भाजप आणि जेडीएसनं त्याला विरोध दर्शवला. पंच्याहत्तर सदस्यांच्या कर्नाटक विधान परिषदेत भाजपकडे चौतीस, काँग्रेसकडे तीस तर जेडीएसकडे आठ जागा आहेत. कर्नाटकात भाजप आणि जेडीएसची युती आहे, त्यामुळे विधान परिषदेत हा कायदा पारित होऊ शकला नाही. पण कर्नाटक सरकारनं या कायद्यात असे कोणते बदल केलेत ज्यामुळे भाजप त्यांना hindu विरोधी म्हणतंय? खरंच हे बदल hindu विरोधी आहेत का? का त्याला फक्त राजकीय रंग देण्यासाठी तसा प्रचार केला जातोय? आणि याचा येणाऱ्या लोकसभा निवडणुकांवर कसा परिणाम होऊ शकतो पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहताय BolBhidu. सुरुवातीला पाहूयात कर्नाटक सरकारनं hindu मंदिरांसंबंधात कायद्यांमध्ये नक्की कोणते बदल केलेत. कर्नाटकमध्ये मंदिरांना नियंत्रित करण्यासाठी सरकारचा मजुराई विभाग आहे. या विभागाअंतर्गत पस्तीस हजार मंदिरं येतात. यापैकी ज्या मंदिरांचे वार्षिक उत्पन्न पंचवीस लाखापेक्षा अधिक आहे असे दोनशे पाच मंदिर आहेत. यांचा ग्रुप ए मध्ये समावेश केलेला आहे. एकशे त्र्याण्णव मंदिरं अशी आहेत ज्यांचं उत्पन्न पाच ते पंचवीस लाख आहे. अशा मंदिरांचा ग्रुप बी मध्ये समावेश आहे. तर जवळपास चौतीस हजार अशी मंदिरं आहेत ज्यांचं वार्षिक उत्पन्न तब्बल पाच लाखापेक्षा कमी आहे. अशा मंदिरांचा ग्रुप सी मध्ये समावेश करण्यात आलाय. आता मंदिरांची वेगवेगळ्या ग्रुपमध्ये करण्यात आलेली विभागणी सांगण्याचं कारण म्हणजे त्यानुसार मंदिरांवर कर लावण्यात येतो. आतापर्यंत काय व्हायचं तर ग्रुप ए मंदिरांना देणगीच्या स्वरूपात जे उत्पन्न मिळत होतं त्यापैकी दहा टक्के निधी कॉमन पूल फंडमध्ये जमा करावा लागायचा, म्हणजे एका अर्थानं सरकारला द्यावा लागायचा. हीच रक्कम ग्रुप बी मंदिरांसाठी उत्पन्नाच्या पाच टक्के होती, तर ग्रुप सी मंदिरांसाठी कोणताही कर नव्हता. आता सरकारनं काय बदल केलेत? ज्या मंदिरांचे वार्षिक उत्पन्न एक कोटीपेक्षा अधिक आहे त्या मंदिरांच्या एकूण उत्पन्नापैकी दहा टक्के रक्कम ही कॉमन पूल फंडमध्ये जमा करण्याची तरतूद या कायद्यात करण्यात आली आहे. ज्या मंदिरांचे उत्पन्न दहा लाख ते एक कोटी आहे त्या मंदिरांना एकूण उत्पन्नापैकी पाच टक्के रक्कम जमा करावी लागणार आहे. तर ज्या मंदिरांचे वार्षिक उत्पन्न दहा लाखाच्या खाली आहे त्यांना कर भरावा लागणार नाही अशी तरतूद या कायद्यामध्ये आहे. आता आधी ज्या कायद्यामध्ये मंदिराची वर्गवारी करून त्यांचे कर निश्चित करण्यात आले होते ते कर आता मंदिराच्या वार्षिक उत्पन्नाशी जोडले गेलेले आहेत. नव्या कायद्यानुसार दहा लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेल्या मंदिरांना कर भरावा लागणार नाहीये. पण नव्वद टक्के मंदिरं अशी असतात ज्यांचं वार्षिक उत्पन्न दहा लाखापेक्षा अधिक असतं. त्यामुळे आता कर्नाटकातील नव्वद टक्क्यांपेक्षा जास्त मंदिरांना हा कर भरावा लागणार अशी टीका भाजपनं केलेली आहे. या टीकेला उत्तर देताना काँग्रेसनं असा दावा केलाय की हा कायदा दोन हजार तीन पासून अस्तित्वात आहे. तेव्हापासून या कायद्यातील कलम सतरामध्ये कॉमन पूल तयार करण्याची तरतूद आहे. या आधीचे सरकार देखील अशाच प्रकारे कर गोळा करत असल्याचं काँग्रेसनं म्हटलंय. भाजप सत्तेत असताना त्यांनी हा कायदा रद्द का केला नाही असा प्रश्न देखील काँग्रेसनं उपस्थित केलाय. या कायद्यामुळं कॉमन पूलमध्ये जो निधी जमा होईल त्याचा वापर फक्त आणि फक्त धार्मिक कारणांसाठी केला जाईल असं आश्वासन मजुराई विभागाचे मंत्री रामलिंगा रेड्डी यांनी दिलेलं आहे.
या निधीचा वापर मंदिर परिसरात भक्तांसाठी नव्या सुविधा उभारण्यासाठी तसंच मंदिरातील पुजाऱ्यांना जीवन विमा आणि मृत्यूनंतर त्यांच्या परिवाराला निधी देण्यासाठी आणि या पुजाऱ्यांच्या चाळीस हजार लेकरांना शिष्यवृत्ती देण्यासाठी केला जाईल असा दावा देखील सरकारनं केलेला आहे. मात्र congress सरकार मंदिरांना लुटण्यासाठी कायद्यात सुधारणा करत असल्याची टीका भाजपनं केली आहे. पण या प्रकरणाला धार्मिक आणि राजकीय असे दोन्ही अँगल आहेत. आधी राजकीय अँगल समजून घेऊया. कर्नाटकमध्ये लोकसभेच्या अठ्ठावीस जागा आहेत. दोन हजार एकोणीसमध्ये भाजपनं यापैकी सव्वीस जागा जिंकल्या होत्या. मात्र यावेळी लोकसभा निवडणुकीच्या आधी कर्नाटकमध्ये विधानसभा निवडणुकीत भाजपला दारुण पराभव स्वीकारावा लागलेला आहे. लोकसभेत देखील भाजपला अनेक जागा गमवाव्या लागतील अशी शक्यता आहे. पण भाजपनं डॅमेज कंट्रोल करत जेडीएस सोबत युती केलेली आहे. आठ फेब्रुवारीला जो मूड ऑफ the nation नावाचा सर्वे आला होता त्यामध्ये भाजप आणि जेडीएस युतीला कर्नाटकात चोवीस जागा मिळतील असे अंदाज वर्तवण्यात आले होते. यावरून असंच दिसतं की सध्या तरी भाजपला कर्नाटकात अच्छे दिन आहेत. मात्र दक्षिणेतून फक्त कर्नाटकात भाजपला अधिक अधिक जागा जिंकण्याची आशा आहे. त्यामुळे अठ्ठावीस पैकी अठ्ठावीस जागा जिंकायच्या असतील तर विकास, लाभार्थी, hindu मुस्लिम असे सगळे मुद्दे भाजपला प्रचारात आणायचे आहेत. त्यामुळे सरकार कसं फक्त hindu मंदिरांवर कर वाढवतोय हा मेसेज भाजप लोकांमध्ये नेऊ पाहते. यावरून पुन्हा एकदा congress मुस्लिम धार्जिने राजकारण करत आहे हा नरेटिव्ह भाजपला सेट करता येऊ शकतो. कर्नाटकाच्या या वर्षीच्या बजेटमध्ये सरकारनं वक्फ बोर्डासाठी शंभर कोटी तर ख्रिश्चन समाजासाठी दोनशे कोटी रुपयांची तरतूद केली आहे. हे सांगायला देखील भाजप विसरलेला नाहीये. यातून भाजप लोकसभेच्या प्रचाराची दिशा ठरवताना दिसतोय. सरकारच्या या निर्णयामागं दुसरा अँगल आहे धार्मिक. संविधानाच्या कलम पंचवीस, सव्वीस, सत्तावीस आणि अठ्ठावीस मध्ये देशातील प्रत्येक नागरिकाला धार्मिक स्वातंत्र्याचा अधिकार देण्यात आलेला आहे. यामध्ये धार्मिक स्थळांच्या व्यवस्थापनाबद्दल देखील सांगण्यात आलंय. मात्र जातींच्या आधारावर धार्मिक स्थळांमध्ये होणारे भेदभाव आणि मंदिराच्या व्यवस्थापनामध्ये भ्रष्टाचार होत असल्याचं आढळून आलं तर सरकार काही काळासाठी ते मंदिर ताब्यात घेऊ शकतं. पण सरकारनं अशी अनेक मंदिरं ताब्यात घेऊन ती कधीही परत केलेली नाहीयेत. यामध्ये तमिळनाडूचं उदाहरण घेता येईल. तमिळनाडूमध्ये हजारो वर्ष जुनी चारशे पेक्षा जास्त मंदिर आहेत. तमिळनाडू स्वातंत्र्यापूर्वी मद्रास प्रेसिडेन्सीचा भाग होता, तेव्हापासून त्यांनी मंदिरावर ताबा मिळवलेला आहे. Madras religious endowment act nineteen twenty six नुसार हे मंदिर ताब्यात घेण्यात आली होती. याच कायद्याच्या आधारावर देशभरातील इतर राज्यांमध्ये देखील असे कायदे तयार करून मंदिरं ताब्यात घेण्यात आल्याची टीका hindu संघटनांकडून केली जाते. एकोणीसशे चोपन्न मध्ये सुप्रीम कोर्टानं शिरूर मठ प्रकरणात तमिळनाडू सरकारनं मंदिर ताब्यात घेण्यासाठी कायद्यातील अनेक तरतुदी रद्द केल्या होत्या. मात्र तमिळनाडू सरकारनं एकोणीसशे एकोणसाठ मध्ये नव्यानं कायदा करून मंदिरं ताब्यात घेतली. अशा मंदिरावरील ताबा तमिळनाडू सरकारनं अजून देखील सोडलेला नाहीये. संविधानातील कलम पंचवीस ते कलम अठ्ठावीस मध्ये धार्मिक स्वातंत्र्य दिलेलं असताना सरकारकडून फक्त hindu मंदिरं लक्ष्य केलं जात असल्याची टीका hindu संघटनांकडून होतीये. यातच आता कर्नाटक सरकारने hindu मंदिरांकडून अधिकचा कर गोळा करण्याची केलेली तरतूद hindu मंदिरं लुटण्यासाठी आणलेली असल्याची टीका केली जाते. याशिवाय येत्या लोकसभा निवडणुकीत देखील हा मुद्दा गाजणार यात काही शंका नाहीये. बाकी तुमच्या या विषयाबाबतच्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोल भिडूला सबस्क्राईब करा.